तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आमदार अमोल जावळेच्या संकल्पनेतून गाव पातळीवर तहसील आधार व्हेरिफिकेशन शिबिर यशस्वीपणे संपन्न. रावेर यावल विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या संकल्पनेत आणि निर्देशानुसार भालोद येथे निराधार योजनांसाठी आधार व्हेरिफिकेशन शिबिर गाव पातळीवर यशस्वीरित्या पार पडले. सदर उपक्रम मूळतः यावल तहसील कार्यालयात राबवला जाणार होता. मात्र निराधार, अंध, अपंग व गरजू लाभार्थ्यांना तालुक्याला येण्याचा त्रास होऊ नये यासाठी हा कार्यक्रम गाव पातळीवरच शिबिर स्वरूपात घेण्याचे निर्देश आमदार अमोल जावळे यांनी दिले. त्यांच्या या लोकाभिमुख निर्णयामुळे गावातच तहसीलची सेवा उपलब्ध झाली. या उपक्रमाचे आयोजन यावल तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिबिरात संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निराधार योजना तसेच अन्य सामाजिक योजनांसाठी डीबीटी पोर्टलवर आधार व्हेरिफिकेशन करण्यात आले. कार्यक्रमात नायब तहसीलदार मनोज खारे, भालोद गावाचे सरपंच प्र प्रदीप भाऊ कोळी तसेच कृषीभूषण नारायण बापू चौधरी यांचे मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करताना नारायण बापू चौधरी यांनी आमदार अमोल जावळे यांचे गावपातळीवरच तहसीलची सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष आभार मानले व त्यांच्या लोकाभिमुख दृष्टिकोनाचे कौतुक केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मिनल जावळे व रमेश झांबरे यांनी लाभार्थ्यांना योजनांसंदर्भात माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अनिल वानखेडे, मंडळ अधिकारी अनिल सुरवाडे तसेच भालोद मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक यांनी मोलाचे योगदान दिले. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.